काय शेत झालंय हिरवंगार, भरपूर पाणी मिळतं ना आमच्या इथे ना, पाण्याची कमी नाही, भरपूर पाटाचं पाणी आहे. बघितलात ना माझ्या घराच्या शेजारी केवढा मोठा पर्या वाहतो. मग त्या पर्यामध्ये पाईप वगैरे लावून नाहीतर असं पाट वगैरे करतात आणि पाणी घेतात शेताला. बघा काय छान झालेत शेत एकदम तिचे. भाताचा आवाज सुद्धा बघा एक एक केवढा झालेला आहे. चार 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 कांड्या लावल्या आहेत त्या लोकांनी. मी होती इथे लावणी लावताना, पण तो आता आवा केवढा झालाय बघा. म्हणजे का याला पाणी भरपूर मिळतं ना. भात पण आता पिकाला आला, आता लोंबी यायला का वेळ लागणार नाही. बघा काय सुंदर झालंय भात, सगळा भरघोस आलाय. सगळी शेतं तिची भरघोस झालेत, एकदम मस्त मोठी झालेत, एकदम छान झालेत. असा असला की शेतकरी पण खुश होतात ना. आणि पावसाने पण खूप मेहरबानी केली आहे, भरपूर पाऊस पडतो यावर्षी. यावर्षी भात शेती चांगली झाली आहे, सर्वांना भात चांगलंच मिळणार आहे. मांजर बघा तिच्याबरोबर आलं होतं ना, तर ती येणार आहे म्हणूनसाठी शेतामध्ये जाऊन झोपलंय बघा. हे बघा, ती आता येणार आहे एक बोजा ठेवून ना, मग शेतातच झोपलंय बघा. आता तिचा शेवटचा बोजा ती नेल ना तेव्हा जाईल तिच्याबरोबर. शेताच्या मल्यासुद्धा बघा तिच्या किती मोठ्या मोठ्या आहेत. काय सुंदर निसर्ग आहे बघा. माझं लग्न झाल्याच्यानंतर मला समजलं की गाव म्हणजे काय बघा. नाही तर आपलं काय मुंबईला घर आणि काय आपण कामाला जायचं ते बस झालं. बघा कोकणामध्ये काय मजा, कोकणासारखी मजा कुठेच नाही. माझं सुवर्ण कोकण, माझं नाही आपलं सर्वांचं सुवर्ण कोकण. कोकणाला विसरू नका. जरी तुम्ही मुंबईमध्ये जॉब करत असाल तरी सणासुदीला, गणपतीला, होलीला, पालखीला या गावी आणि सगळ्यांची लहानपणाची आपले मित्रमैत्रिणीची भेट घ्या, म्हाताऱ्या कोताऱ्यांचा आशीर्वाद घ्या. माझे व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला? माझे व्हिडिओ नक्की नक्की बघा. मी मोठे व्हिडिओसुद्धा टाकते, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.